मॅडम, तुमचा मोबाईल लय भारी बर का.
भावाने दिलाय, 1.5 लाखाचा आहे.
आणि तुमचं मंगळसूत्र पण लय भारी आहे.
नवऱ्याने दिलाय, 2 लाखाचा आहे.
तुमचा नवरा पण लय भारी आहे.
माझ्या बाबाने दिल्यात, 50 लाखाचा आहे.
सरकारी नोकरी आहे मग का फुकट आहे का?
हो वहिनी, जेवायला का बनवला?
काय पण बनवलं नाही.
का बर?
एवढा दाब देऊन बोलायची काय गरज आहे? मी का तुमच्या घरातली कामवाली बाई आहे का?
ए ब्युटिफुल लेडीज, मी तुझ्यासाठी पिझ्झा घेऊन आलो, पिझ्झा.
Wow, pizza! कुठं आहे पिझ्झा?
कुठं आहे ब्युटिफुल लेडीज? हॅलो.
मी इन्कम टॅक्स डिपार्टमेंट मधून बोलते.
बोला की मॅडम.
आम्हाला असं कळलंय की तुमच्या अकाउंटमध्ये 50 लाख रुपये आहेत.
काय चेष्टा करताय हो मॅडम, 50 लाख? अहो सोडा 50 लाख, एक मोजून 5,000 रुपये आहेत बघा.
अहो, मी तुमची बायको सुनी बोलते.
सुनी, चेष्टा करलेस का माझी?
हा, चेष्टा कशाला? तुमच्या अकाउंटमध्ये 5,000 रुपये आहेत का नाही, त्याच्यातले 3,000 रुपये पाठवा. मी बाजारात आले, मला एक ड्रेस लई चांगला आवडले. अहो.
बोल की.
तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
विचार की.
पण त्या प्रश्नाचं उत्तर फक्त हा या नामध्येच द्यायचं.
हा, विचार.
त्या शेजारणीवर लाईन मारायचं बंद केलं का?
हा, नाही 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 नाही, हा हा हा, नाही नाही. हे बघ, हे असलं काहीतरी विचारून मला सारखं फसवतेस तू. मला माहित आहे तू फसवतेस म्हणून.
मला माहीतच आहे तुमचा डोळा त्या शेजारणीवर आहे.
मॅडम, तुमचा मोबाईल लय भारी बर का.
भावाने दिलाय, 1.5 लाखाचा आहे.
आणि तुमचं मंगळसूत्र पण लय भारी आहे.
नवऱ्याने दिलाय, 2 लाखाचा आहे.
तुमचा नवरा पण लय भारी आहे.
माझ्या बाबाने दिल्यात, 50 लाखाचा आहे.
सरकारी नोकरी आहे मग का फुकट आहे का?
मामी, ही जी तुम्ही लग्नात मला अंगठी केली ती ती मोडू का हो?
अहो जावाई, तुम्ही ते लग्नात दिलेले भांडे, त्याचा सगळा काटा काढला आणि तुम्ही ती अंगठीच काय ठेवणार आहे? त्या अंगठीचा काटा काढल्याशिवाय सोडित नाही तुम्ही. तुमचं आडनाव चव्हाण नव्हतं पाहिजे, तुमचं नाव मोडे पाहिजे होतं. काही बी मोडे आलं की मोडे.
सुने, चल मी आज तुला माझा बॉयफ्रेंड दाखवते. हा बघ माझा बॉयफ्रेंड.
अगे आरचे, हा माझा भाऊ आहे. तुला हाच भेटला काय वागता तोंडाचं?
आलात का? काय आणलं हो मला गिफ्ट?
नख काढायचं कशाला आणलंय?
अगं, तुझे नख वाढले ते. तू जेव्हा भाकर होती का तेव्हा नखातली मळ तुझ्या पोटात जाईल, तुला तकलीफ होईल, तू आजारी पडशील म्हणून आणलंय.
आय, माझा नवरा किती चांगला आहे, माझी किती काळजी करतोय. मला दुखणं येऊ नये म्हणून मला नख काढायचं आणलंय. बरं बरं, लगेच नख काढते.
अगं, चपाती वाढ की.
संपली चपाती.
असं कसं संपली?
जसं काल मार्केटमध्ये गेल्यावर साडी घ्या म्हणल्यावर तुमच्या खिशातले पैसे संपले का नाही, तसंच चपाती संपली. काल आपल्या घरी एक भिकारी आला होता. मी त्याला जेवायला दिली होती.
मग?
आज तो परत आला होता आणि मला पुस्तक देऊन गेला.
कोणतं?
स्वयंपाक कसा बनवायचा.
काय नाही, 4 दिवसाची जिंदगी आहे माणसाची.
मग मी तर 6 महिन्याचा रिचार्ज मारले की.
महिलाओं को सब कुछ बनाना आता है, लेकिन शांति बनाए रखना उनके बस की बात नहीं है.
सुनी, तुला साडी नाही साडी नाही म्हणला तीस की, चल तुला पाहिजे तसली साडी घेतो.
अहो, पण तुमच्याकडे भाजी आणायला पैसे नव्हते, साडी आणायला पैसे कुठून आले?
तुला काय करायचं आहे? लय पैसे आहेत माझ्याकडे, तू फक्त साडी घे, चल.
अहो वहिनी, आपल्या पत्र्याच्या शेड मधलं मोठं बोकड गायब झाले बघा.
सुनी, तू मला लई दिवस झालं 1000 रुपये मागला तीस की.
होय होय, मागलाल ती की.
मी तुला काही प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर जर बरोबर दिलीस तर तुला 1000 रुपये देतो.
हा हा, विचारा.
गेटवे ऑफ इंडिया कुठं आहे?
मुंबईत.
आणि लाल किल्ला कुठं आहे?
दिल्लीत.
ताजमहल कुठं आहे?
आग्र्यात.
आणि आज सकाळी तू का खाल्ली होतीस?
सुशेला.
आणि रात्री माझे 5000 रुपये चोरली होतीस, ते कुठे ठेवलेस?
किचनमध्ये साखरेच्या डब्यात.
अख्ख्या घरात तू एकटीच चोर आहेस, मला पक्क माहीत आहे. 100 चोरती ती आधी, आता 5000 रोड डल्ला हाणलेली आहे. चोर कुठली? संध्याकाळपर्यंत नुसता मोबाईल बघलेस. तू राहायचं नाही माझ्या घरात, अजिबात राहायचं नाही. लाव तुझ्या बापाला फोन आणि निघ इथून. हे घे बॅग.
112 लागले का कॉल? साहेब, माझा नवरा मला रोज दारू पिऊन मारतोय आणि तुझ्या वडिलाकडनं सोनं आण, पैसे आण, गाडी आण म्हणून माझं रोज छळ करतोय. साहेब, तुम्ही लवकर या गाडी घेऊन.
तू अजिबात टेन्शन घेऊ नको माझी राणी, तू फक्त निवांत राहा. तू काय करायचं माहिती आहे का? आजपासून सकाळपासून संध्याकाळपर्यंत नाही, सकाळपासून ते दुसऱ्या दिवशीच्या सकाळपर्यंत फक्त मोबाईल म्हणजे मोबाईल बघायचं आणि कामाला टेन्शन घेऊ नको तू. धुण्याला, भांड्याला, स्वयंपाकाला, सगळ्या गोष्टीला हे बघ मोठी लटबई आणलोय कामाला. तू निवांत राहा, बघ तू मोबाईल.
मुझे अपने पति देव पर पूरा भरोसा है कि जब सारी दुनिया मेरे खिलाफ हो जाएगी तो वो भी उन्हीं के साथ हो जाएगा.